शुभ सकाळ सर्वांना. तर दोन चार दिवस झाले तसं माझे व्हिडिओ मोठे ब्लॉग येत नव्हते, कारण काही कामामुळं मला व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. तर आता झालं आहे माझी सकाळची सुरुवात आणि सकाळचा स्वयंपाक माझा झाला आहे. मुलं चहा पाणी पिऊ. तर एका साईडला कांद्याची पातळ भाजी आणि मसाले भात करायचा आहे मला. तर मसाले भाताला फोडणी दिलेली आहे आणि लगेचच आता बाकीचे कामं मी आवरून. तर माझ्या घरातला स्वयंपाक वगैरे आवरलं आहे, मुलं शाळेत गेले आणि भक्ती पण गेले अंगणवाडीत. आणि आता मला लगेच धुणं भांडे करायचे पटपट आवरून. आणि आज बाहेर आहे छाटायला जिप्सो, कारण माल संपलेला सगळ्यांनाच माहिती आहे, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. आमचा भाग संपला आहे आता फुलांचा आणि आज बाया ते छाटण्यासाठी येणार आहे, त्यामुळं मला त्यांच्यासोबत काम करायचं आहे दिवसभर आज. त्याच्यामुळे चला मी पटपट माझं काम स्टार्ट करते. तिखट लागलं का? थांब पाणी देते. थांब. तर भक्तीची अंगणवाडी सुटली, ती शाळेतून आली आणि तिने शाळेत आज डबा नव्हता खाल्ला. मग घरीच तिला म्हटलं चल जेवण कर. तिला कांद्याची भाजी खूप आवडती, त्यामुळं तिला पातळ भाजी आणि तिला बॉक्सामध्ये जेवायला दिलं. मुलांच्या छंदाने घेतलं ना मग मुलं जेवता, पण त्यांना बळजबरी जर आपण जेव घातलं मग ते घास लगेच थुकून टाकते, त्यामुळे मी तिला हातानेच तिच्या सवय लावली. आता बाया आल्या कामाला आणि ते करते जेवण, कारण आल्यावर ते पहिलं जेवण करते मग कामाला लागत असते. आता तिकडच्या पॉली हाऊसमध्ये बाया छाटायला आल्या आहे, पण मला त्यांच्यासोबत राहायचं होतं, पण मला इकडं दुसऱ्या प्लॉटमध्ये काम निघालं. हा हा प्लॉट छाटलेला आहे, बघू शकता चांगला असा फुटला आहे तो. आणि जिथं हे राहिलेले सोडलेले झाड आहे त्याला फुलं आलेले, आता ते फुलं मला काढून घ्यायचे आणि म्हणजे एकसारखा लेवलचा प्लॉट करायचा आहे. आणि काही झाडांना मोठ्या मोठ्या फांद्या पण आहे, विसरभोळ्या राहिलेल्या आहेत त्या, त्या पण मला छाटून घ्यायच्या आहे. त्याच्यामुळे मी ह्या पॉली हाऊसमध्ये आलेली आहे. तर तुम्हाला थोड्या वेळाने दाखवल मी बाया कुठं काम करू राहिल्या. तिकडच्या प्लॉटमध्ये छाटायला आलाय, मोठा प्लॉट आहे तो, हा छोटा आहे. तर इथं माझं काम आहे, तिकडं त्यांचं काम आहे. आणि घरातलं सगळं आवरून आलेली आहे आणि फराळ केलेलं आहे, खिचडी खाल्ली, आज उपास होता त्यामुळं. चला पाण्याची बॉटल पण घेऊन आले मी मस्तपैकी. तर मी आले आता ह्या मोठ्या पॉली हाऊसमध्ये, इथे छाटणीचं काम चालू आहे, बघू शकता अशा प्रकारे झाडं छाटले. आणि जितकं छोटे म्हणजे एकदम खेटून जर थोडे कट घेतले ना तर फुटवा चांगला येतो आणि चांगली ग्रोथ होते त्याचीवाली. आणि बायांचं चालू आहे छाटणीचं काम, सहा जणी बाया आलेल्या आहे. आता मला त्यांना चहा वगैरे काही आणायचं आहे, तर मी आले बाहेर. आणि माझं पण काम तिकडं खालच्या पॉली हाऊसमधलं आवरलेलं आहे. मग चला म्हटलं हे आता आमचं चालू आहे प्लॉट छाटायचं काम, बघू शकता तुम्ही.
हा ना, सगळं दाखवते ना मग. बघा ह्या वयात बघा किती काम करते आजीबाई आमच्या. बघा कशा मस्त फाळे आथरू राहिल्या. दमल्या का हो?
आता जमलं नाही जमलं कोणाला सांगत सांग.
हा ते खरं आहे बाई. या बाया आमच्या कायमच्या फिक्स बाया, एकदम भारी छाटणी केली त्यांनी. बघा बघा असं क्लीन काम लागतं त्यांना का हो आजी? बघा मागं कचरा सुद्धा दिसत नाही. आणि इकडं बिना छाटेल हे पा किती गबाळ आहे अजून, एवढं त्यांना छाटायचंय हळूहळू. आता मी ठेवलाय बायांना चहा. आता मी सर्व बायांना चहा घेऊन आले आणि बघा बाया सगळं काम सोडून पहिले चहा पित्या, कारण मजुरांना पहिले चहा पाहिजे राहतो, मग त्यांना कामाची तरतर येते. आणि आजी म्हणत होत्या बाई चहा आणला बरं झालं बाई, खूप आंब. आता बायांना दिलं, मी पण चहा पिऊ राहिले. या सगळ्यांनी चहा प्यायला दुपारचा, सकाळचा आणि दुपारचा चहा या सगळ्यांनी प्यायला. बाकीच्यांचा सर्वांचा चहा पाणी झालेला आहे घरातल्यांचा, माझाच बाकी होता. मग म्हणलं बायांना देऊ आधी, मग मी पिते. आणि हे उरी सुलीचा सगळा माल जो आहे ना तो मी आता पॅकिंग करू राहिले. आता काही दहा बारा बंडल आहे फक्त, पण म्हणलं चला तेवढी पॅकिंग करून घेऊन बघते. बघा कशी तिचे नखरे चालू आहे, सारखी साडी नेसायची साडी नेसायची म्हणत राहते. मग ती शॉल गुंडाळी आणि म्हाताऱ्या माणसावाने काठी टेकीत टेकीत चालली. बघा कशी इकडे नखरे करत करत आली माझ्याकडं. चला आता दिवसभराचं काम सगळं आवरलेलं आहे आणि आता मला हातपाय धुवायचे, स्वयंपाक करायचा आणि फराळ पण करायचे आज एकादश असल्यामुळं. तर भेटूया चला नंतरच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना, तोपर्यंत बाय बाय.